हा जीव वेडा होई थोडा, हा जीव वेडा होई थोडा थोडा, येडा मनाचा बेफाम थोडा.
अहो, कुठं चालला? ते पशुपक्षी आमच्या तेही बघूनच जाणार.
हा, अगं हा माझ्या प्रेमाचा प्रभाव तसा. मी काही गोष्टी प्रथमतः केल्या
सखे तुझा बंद कौलताला कौलताला कौलताला, सखे तुझा बंद कल प्रेमाचा
त्या एकांत आणि तुम्ही ती कोकळा
अहो, खरंच सांगते, मी धुंद झाले, मन बुडले, मी धुंद झाले, मन बुडले, पिसारा तुनी हे पुन्हा विकला, सारा तुनी हे पुन्हा विकलो, स्वप्न बुलाला मना साधना
सागरी मी तुझी सजणार, प्रीतीत जुळजुळ पाणी वालती मंजूळ गाणी, रोमांच दरवाई गेलो मी नवूनी, रोमांच दरवाई गेलो मी नवूनी, प्रीतीत
काय
सारी
जुळजुळ पाणी.
या आनंद
आमच्या प्रेमात ती सारी पशुपक्षी गुणगुणताय, त्यांनाही वाटतंय आपणही प्रेम करावं
हा,
काय गळ्यात गळा,
त्यांच्यासारखं. वा वा वा, समाधान वाटतंय ग. पण
काय गळ्यात गळा,
पण मला तर वाटतंय या एकांत वासातून आपण कुठं जाऊ.
डोळ्यात डोळा,
काय म्हणालीस?
आणि बाकी काय काय करत होता तुम्ही पाहिलं ना?
काय म्हणालीस? या एकांत वासातून
आपण कुठंच जाऊ नये.
इथंच बसूया, कामं सोडून, सर्व कामं सोडून इथंच बसूया.
पण काय दिवसा ढवळ्याचं प्रेम चालू आहे. मला दिला नकार आणि हे प्रेमाच्या चाळ्या करताय. प्रीतीत चुळ चुळ पाणी.
प्रमोद परब, प्रमोद परब यांनी माझ्या कलागुणांचा गौरव केला. त्यांचे आणि तुमचे आभार मानून आमच्या Wavaleshwar dashavatar natya मंडळातर्फे औक्षण स्वीकार.
तसेच पंढरी परब, पंढरी परब यांनी सुद्धा माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी पारितोषिक दिलं. त्यांचे आणि तुमचे आभार.
आणि म्हणून आता आपण इथं राहायचं. काय क्षण
तसेच रुपेश परब, रुपेश परब यांनी सुद्धा पारितोषिक दिलं. त्यांचे आणि तुमचे आभार. पण यांना प्रेमाची जागृती, प्रेमातून जागृती देणं फार गरजेचं आहे. याच्यावर
माझी तलवार, माझं शस्त्र, माझं शस्त्र तुझ्याजवळ.
होय.
हे द्विजवानर, संघर्ष सुरू असताना माघारी गेलास आणि पुनश्च आलास, माझं शस्त्र हिरावून घेतलं.
हा. तुला काय वाटत? कूट नीतीनं डाव साधिलाय.
काय म्हणालास? कूटनीतीनं डाव साधिला.
विजयाची विनाश घोर वीर वानराच्या वाटीला. तुला काय वाटतंय? युद्धातून माघार गेलो प्राणाच्या आशेनं की मरणाच्या भीतीनं? नाही!
द्विजवानर, अरे काय म्हणालास? कूटनीतीनं तुला विजय मिळवायचा होता आणि म्हणूनच युद्धातून तू माघारी गेलास.
एवढंच नव्हे,
तुझं आमचं प्रेम जमलं, भूमीवर ठेविलं, ते शस्त्र तू चोरून हिरावून घेतलंस.
एवढंच नव्हे, जीवनात काहीतरी कमवायचं असेल तर काहीतरी गमवून, लांब उडी जर मारायची असेल तर दोन पावलं मागं गेलं पाहिजे.
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
म्हणजे ती लांब उडी, कारण तुझ्यावर मला विजय संपादन करायचा.
अशा तऱ्हेनं हा,
एवढंच नव्हे तर तुझा हे शस्त्र मला हिरावून घ्यायचं होतं, म्हणूनच हा सारा अट्टाहास माझा होता.
आणि म्हणून हे माझं शस्त्र तू हिरावून घेतलंय.
होय.
एखाद्या वीराजवळ शस्त्र दूर जाणं म्हणजे ते वीराला जिवंतपणीच मरण असत.
अरे कसला तू वीर?
हा
अरे घनघोर अरण्याच्या ठिकाणी कमरेला विळखा घालून असणारी रणरागिणी आज एका शिरेवर ठेवलीस. अरे धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
तुझं म्हणणं योग्य आहे. एक राजकर्ता जेव्हा आपली शस्त्रभूमी.
ठेवतो तोही केवळ प्रेमात गुंफून. अशा राजकर्त्याचा अधिकार व्हायलाच हवाय. तुम्हाला अधिकार केलास, योग्य केलंस, पण आता माझी एकच विनंती आहे.
आता तुझ्या संपूर्ण देहावर अधिकार माझा आहे.
कल्पना आहे मला त्याची, आणि म्हणून माझी तुला एकच विनंती आहे, घे हाती शस्त्र आणि कर मला शिर.
होय, अशी कोणती? हे मी केव्हाही केलं असतं, पण जिवंतपणी मरण यातना काय असतात याची प्रचिती राज करता काय
काय म्हणतास? बरं वाटतं नाही. अरे काय म्हणालास?
म्हणतो भरतरी वस्त्रालंकार राजचिन्ह
तुम्हाला जिवंतपणीचं मरण देणार आहे.
ठेव उतरून.
तुम्ही जाणार असं करू नकोस.
हो, ठेव उतरून.
जर का तुला मारायचं असेल, मारायचं असेल तर घे ते शस्त्र हाती.
नाही, तुला मी मारणार नाही, पण तुझे हाल हाल करणार.
काय म्हणालास?
हो, तुझे हाल हाल करणार.
तू आपले हाल हाल करू नकोस. मी एक राजकर्ता आहे, राजकर्त्याला मानाचं मरण हवंय. तर माझा शिर धडा वेगळा. आणि तू काय म्हणालास? मी परास्त झालोय, मग माझ्यावर अधिकार तुझा आहे, तुला वस्त्र अलंकार हवे.
पण ही वस्त्रालंकार मी भांडार खाण्याच्या ठिकाणी उतरून घेणार, ते सुद्धा तुझ्या राज्यात.
काय
होय, एका राजाचा रंक झालेला मला पाहायचा आहे, आणि तो सुद्धा तुझ्या प्रजेच्या समोर.
विद्वानर काय म्हणाला?
याच्यासाठी तुला
जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. हे प्रभो, हे राघवा, हे सीतापते सुंदरा, तुझ्या चरणी या सख्या हनुमंताचा कोटी कोटी प्रणाम. भगवान, ज्यावेळी तुझी आणि माझी गणतिका झाली, आठवतोय तो दिवस. एके दिवशी मी माझ्या माते समवेत गप्पा गोष्टीत रमलो असता मी माझ्या मातेला प्रश्न केला, सांग माते, माझा गुरु कोण? त्याच वेळी माझ्या अंजनी मातेच्या मुखावाटे निघणारे ते शब्द, बाळ मारुती, तुझ्या कंठी यज्ञोपवीत आणि गुप्त गोपी जो ओळखेल तोच तुझा गुरु आणि तोच तुझा प्रभू. त्याच दिनापासून एका वृक्षावर बसलो होतो. त्या वृक्षाची फळं मी भक्षण करत होतो. त्याच वेळी माझी नजर समोर गेली. समोर पाहिलं तर काय, दोन सुकुमार माझ्या दिशेनं येत होते. मी मनोमनी ठरविलं, थोडा वेळ त्यांची चेष्टा करावी म्हणून त्या वृक्षावरची फळं मी त्यांच्या दिशेनं फेकण्यास सुरुवात केली. एवढंच नव्हे तर त्या वृक्षाच्या भल्या मोठ्या फांद्या त्यांच्यावर फेकिल्या. तोच काय, त्यातील एक तरुण आपल्या हाती असणारा धनुष्य त्या धनुष्याला तनस्कार देऊन समोर आला. तो माझ्यावर बाण सोडणार एवढ्यात दुसरा युवक त्याला म्हणाला, थांब सौमित्रा, काय करतोय हे? पहा, हा कुणी सामान्य वानर नव्हे. पहा, त्याच्या कंठी असणार तो यज्ञोपवीत आणि ती गुप्त गोपी. हे शब्द माझ्या कर्णी पतन पावतात. क्षणाचाही विलंब न लावता मी त्या युवकांचे चरण धरिले. ते युवक म्हणजे कोण तर साक्षात माझे प्रभू रामचंद्र आणि त्यांचा ज्येष्ठ बंधू तो लक्ष्मण होय. त्याच दिनापासून हा सखा हनुमंत प्रभूच्या चरणी लीन झाला. भगवान, सातव्या अवतारानं नटलास, राम राज्य प्रस्थापित केलं, रावणाच्या लंकेतले कोळसे केले, पण तुझा सातवा अवतार संपतात मी विनवणीच्या शब्दानं सांगितलं, सांग प्रभो, या पुढं या वज्रदेही हनुमंताने.